So I am R J Purva. Uh, मेरा शो आता है एक सौ चार My F M पर दोपहर बारह से चार के बीच और uh, ये है हमारे साथ.
येस, मैं हूं आरजे सिद्धू. जसं तुम्ही ऐकलं की काम की बात सिद्धू के साथ दररोज सकाळी सात ते अकरा आपण करत असतो. आणि सगळ्यात आधी नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं one zero four My F M presents My City Toppers मध्ये.
येस, आणि कसं आहे ना, दहावी बारावीची परीक्षा जेव्हा असते तेव्हा ही फक्त मुलांची परीक्षा नसते, तर ही पालकांची सुद्धा परीक्षा असते. सो ऑल the स्टुडंट्ससाठी तर अप्लॉज आहेच, पण विद्यार्थ्यांसोबत त्यांच्या पालकांसाठी सुद्धा जोरदार टाळ्या होऊन झालं जाऊ द्या.
नक्कीच. आणि
आणि आता आपल्या कोणत्याही कार्यक्रमाची शुभ सुरुवात आपण दीप प्रज्वलनाने करतो. सो मी आपल्या सर्व मान्यवरांना विनंती करेन.
अ, सर्वप्रथम आदरणीय कलेक्टर सर श्री सिद्धराम सालीमठ सर, त्यानंतर श्री सांदीपनी अकादमीचे आदरणीय डॉक्टर बालराजू कर्वे सर, साई सूर्य नेत्र सेवा व साईधामचे आदरणीय डॉक्टर सुधा कांकरिया, डॉक्टर प्रकाश कांकरिया सरांना.
नमस्कार. हे राष्ट्रदेवतांचे, हे राष्ट्रप्रेषितांचे, हे राष्ट्रदेवतांचे, हे राष्ट्रप्रेषितांचे, हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. दिवसा उजेड देणारा हा सूर्य आहे आणि रात्री सुद्धा उजेड देणारा हा चंद्र आहे. आणि तसे आपण सर्वजण जे ज्ञानवंत आहेत, गुणवंत आहेत, ज्यांनी खूप छान मार्क्स मिळवलेले आहेत, ज्यांनी आपल्या शाळेचं, आपल्या जिल्ह्याचं, आपल्या देशाचं नाव उज्ज्वल केलेले आहे आणि असे ज्ञानवंत, गुणवंत असे विद्यार्थी विद्यार्थिनी आज आमच्या समोर विराजमान आहेत. त्यांचे पालक आहेत, त्यांचे शिक्षक आहेत. आपणा सर्वांचं मी मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करते, अभिनंदन करते, अभिनंदन करते. मोठा सामाजिक प्रश्न मी आपल्या समोर ठेवत आहे. आता आपण पाहिलं अनेक मुला मुलींचा सन्मान इथे केला, त्यामध्ये आपण पाहिलं की मेजॉरिटी मुली होत्या, बरोबर आहे ना? आणि मुलं मुलं पण काही कमी नाहीत, त्यांनी पण चांगले मार्क्स मिळवलेले आहेत. परंतु आपण असं पाहतोय की समाजामध्ये स्त्री आणि पुरुष यांच्या संख्येमध्ये खूप मोठी तफावत निर्माण झालेली आहे. इथे ज्येष्ठ पण बसलेले आहेत, त्यांनाही माहिती आहे की जेव्हा मुलं लग्नाला उभे राहतात त्यांना मुली मिळत नाहीये. सामाजिक असमतोलपणा निर्माण झालेला आहे आणि त्यामुळे खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे, कारण कन्या भ्रूण हत्या, स्त्री भ्रूण हत्या ही वाढत चाललेली आहे. ती जर आपल्याला थांबवायची असेल तर ती संस्कारातूनच आपल्याला थांबवावं लागेल आणि त्यासाठी स्त्री जन्माच्या स्वागताचा संस्कार हा बालवयामध्येच रुजला पाहिजे आणि यासाठी एक छोटेखानी आपण एक छोटीशी प्रतिज्ञा इथे घेणार आहोत. त्यामुळे योग्य वेळी आपल्या मनामध्ये स्त्री जन्माच्या स्वागताचा हा संस्कार रुजणार आहे. आदरणीय जिल्हाधिकारी सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पूर्ण जिल्ह्यामध्ये काम करतो. रोटरीच्या माध्यमातून आम्ही संपूर्ण भारतात काम करतो आणि ही मोहीम ही आहे ही आपण पुढे पुढे घेऊन चाललेलो आहोत. मी सर्वांना विनंती करेन की एक ते दीड मिनिटासाठी आपण आपल्या जागेवर उभं राहून ही छोटीशी प्रतिज्ञा आपल्याला घ्यायची आहे. भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. माझ्या या देशात स्त्री पुरुष समानता नांदावी यासाठी मी सदैव प्रयत्न करेन. मी स्त्री भ्रूण हत्या करणार नाही, करू देणार नाही. मी स्त्री जन्माचे स्वागत करेन, त्याविषयी जनजागृती करेन, अशी शपथ सर्वांच्या साक्षीने मी घेत आहे. हात खाली घ्यायचा आणि भारत मातेचा जय जयकार हात उंच करून उंच आवाजात करायचं. भारत माता की वंदे. आपणा सर्वांना भविष्य काळासाठी खूप खूप शुभेच्छा देते. आपलं भविष्य हे उज्ज्वल असणार आहे याची मला खात्री आहे. धन्यवाद. Thank you so much.